नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या 6:30 वाजले त्या. माझं आवरून झाले सगळं आणि आज स्वयंपाकाचं काय आट्टाच नाही. आज आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला आता शाबू करून घेते. आता पहिल्यांदा आता किचन कटा चांगला स्वच्छ धुवून घेते. शाबू रात्री भिजत घातलाय, चांगला भिजलाय शाबू. आता शाबूसाठी शेंगदाणा भाजायला टाकलं तर आणि शेंगदाणा भाजत भाजत बटाटे चिरून घेते आता शाबूला. बटाटा चिरून स्वच्छ धुवून घेतले. हिरवी मिरची घेतली. शेंगदाण्याचं कूट पण तयार आहे. चला आता पहिल्यांदा ना आता मुलांसाठी शाबू करते, त्यामुळेच हिरवी मिरची खुडून टाकली. ही मिरची तिखट नाही, आता बारीक करून ह्याचा आम्हाला शाबू केला असता, पण आता मुलांसाठी करते मिरची खुडून आणि आम्हाला चटणीचा करते. कढई गरम व्हायला ठेवली, आता तेल टाकते. तेलाच्या डब्यातलं थोडंसं डब्यात तेल काढले, कारण आपल्या रोजच्या केटलीमध्ये थोडंसं काही ना काही तळलेलं खरकटं तेल असतंच, त्यामुळं दुसरं काढले तेल उपवासासाठी. आता थोडंसं तेल गरम होऊन देते आणि मगच टाकते हिरवी मिरची. पहिल्यांदा आता मिरची चांगली परतून घेते आणि त्याच्यानंतरच मग बटाटा टाकते परत शिजायला. मिरची परतली चांगली, आता बटाटा टाकते.
आणि बटाटा शिजायला लागली, थोडंसं मीठ टाकते. आणि आता बटाटा जर मीठ टाकलं ना आणि डायरेक्ट परत शाबूत जर मीठ टाकलं तर बटाटा पूर्ण आळणी लागतो खायला. त्यामुळे थोडंसं मीठ टाकलं बटाट्यामध्ये. आता गॅस बारीक करते आणि 2 मिनटं ताट झाकून बटाटा शिजवून घेते चांगलं. आता त्या सकाळ सकाळ देवपूजा करायला लागले त्या. बटाटा शिजले चांगलं. आता शाबू टाकून घेते. आता शेंगदाण्याचं कूट टाकते. शेंगदाण्याचं कूट टाकून शाबू व्यवस्थित हलवून घेतलं आहे. आता मीठ टाकते. आणि याला मीठ टाकून परत एकदा हलवून घेते व्यवस्थित, म्हणजे मीठ चांगलं मिसळत. मीठ टाकून व्यवस्थित हलवून घेतले. आता कंटिन्यू सारखं हलवत राहायचं, म्हणजे शाबू खाली कडेला चिकटणार नाही. आणि चांगलं शाबू शिजवून घेते आता. आणि हे शाबू झाला की परत ह्याच कढीत दुसरा शाबू करून घेते. मुलांसाठी केलेला हिरवी मिरचीचा शाबू करून झाला. दुसऱ्या कढईत खाली काढून घेतला शाबू. आता परत तीच कढई ठेवली. आता आमच्यासाठी करून घेते शाबू. इथं देवपूजा झाली. सगळ्यात पहिल्यांदा देवाला ठेवला शाबू. बच्चे कंपनी आता सकाळ सकाळ बसले शाबू खायला. हे कसं झालं रे शाबू? चांगलं झालंय का?
तर आमच्या सगळ्यांचं आता छान मस्त आवरून झाले आणि आम्ही सगळेजण आता निघालो यात्रेला. आषाढी एकादशीनिमित्त आमच्या गावामधल्या कुर्मदास महाराजांच्या मंदिरापाशी यात्रा असते, तिथे निघालो आता आम्ही आवरून. चला आता यात्रेत गेल्यावरच भेटू. गावाच्या जवळजवळ आलोय आता.
होय होय. तुम्ही आलो भेटू आपण दुकानात येतो म्हणलं आले की दुकानात आले फोन करतो म्हणलं.
मंदिर खूप लांब आहे, गाड्या पुढे नेऊन देत नाही ती, त्यामुळे आता सगळेजण चालत चाललोय. आल्या आल्या पोरं बसले ते आता गाड्यांमध्ये. पहिल्यांदा आता यात्रेमध्ये आलं की मुलांचा हट्ट पुरवावं लागते, तर नंतर परत मग बाकीचं. गाडीत बसून झालं, आता मुलं मस्तपैकी रेल्वेमध्ये बसले ती. आणि रेल्वेच्या इथं बघा किती मस्त मस्त कार्टून आहे ती, मोटू पतलू परत छोटा भीम, आणि मस्त एन्जॉय करते ती रेल्वेमध्ये बसून. उपवासाचे पदार्थ आहेत सगळे इथं. आणि इथं रांगेने दर्शन आहे. आता चाललोय आम्ही आता दर्शनाला आतमध्ये. आल्याला खूप गर्दी होती म्हणून थांबलो होतो जरा वेळ. चला आता पण भरपूर गर्दी आहे, घेऊ आता दर्शन. मंदिरात आलोय आता आतमध्ये दर्शनाला. दर्शन घेऊन आलोय आता. आता आईने घरनं फराळाचं बनवून आणले. आता इथे बसून सावलीला सगळ्यांनी आता फराळ करून घेऊ. शाबू आणलाय करून, परत बटाटा आणला हिरवी मिरचीचं, भगर, शेंगदाण्याचं लाडू, शेंगदाण्याची चक्की. काय आणले? चकली. उपवासाची शाबू आणि बटाट्याची चकली आणली तळून. शेंगा अगं काय काय आणले तर शेंगा आणल्या त्या भाजून. चला आता सगळेजण बसलोय फराळ करायला. आणि हे माझी मावशी आणि हे दोन मावशीच्या मुली. चला या बाई, तुमच्या हातातलं द्या आम्हाला खायला. तुम्हाला आमचं शाबू नसला खायचं तर.
तरण्याला पण चावतंय, आणू द्या. घेतलंय काय? बर झालं. आणि आता आम्ही खरेदी करायला आलोय. आणि इकडे बघायला एक. आता झाले, आता निघालोय महागारी परत. आता गाड्या लांब आहेत त्या, आता गाड्यांपाशी जायचंय तिकडे बाहेर. चालला का दाजासोबत? हा होय खरंच
बघ ती पिशवी घेऊन ये, मी आम्ही जातो कुठं. येते.
येते चला.
काय हा
5:30 वाजल्या, आता माळावर आलोय. सकाळी गुराणू बांधले ती माळावर गवत खायला. चला आता गवत घेऊन जाऊ. हा त्या तुम्ही कधी जायचं मग पाया पडायला?
आता होय जाते की थोड्या वेळाने.
थोड्या वेळाने संध्याकाळी.
आई म्हणते लय दिवसात चालली या कुर्मदासला.
काय म्हणताय?
कुर्मदासला लय दिवसात चालली म्हणलं संध्याकाळी कीर्तनाला थांबावं.
मग कमी थांबताय तिथंच?
म्हणून तर गेले नाही सकाळी.
ह्यांच्या संग जाऊ मग थोड्या वेळानं. आता सोडते ना तुम्हाला नेऊन.
गावापास तर जाते की तिथनं मग कोणी बोलते सोडले तर सोडलं नाही तर तिथनं चालत बी जाय काय नाही.
हां नाही सोडते ना मंदिरापाशी नेऊन सोडते ते. कीर्तन असतं का संध्याकाळी?
हा दरवर्षी असतं अजून कवा कुठं जाणंच होईना.
होय.
पहिलं लोकांच्या कामाला जाऊन मी युट्यूबाच्या देवळातला सप्ताह कधी हुकवला नाही.
गावात
हा कामावरून येऊन भाकरी करून करून जायची आणि आता चालत जायची अजून. आणि आता दोन गाड्या घरी येत्या, सुना दोन घरी येत्या तरी जाणं होईना.
ते जाणवत नाही.
आता जाते.
जाऊ आता. आता गुरं नेऊ ओरकून मग जावं. ताई दादा कधी लगेच आम्ही याच्या पुढे आलती का आधी आलती
अगं मी शेवरीचा पाला नाही गेलती, मला माहितीच नाही.
शाळेला का?
बापू आला बोलवाय म्हणला चला आते आली आते आली
आम्ही असतो लगेच गेली. मला म्हणल्या होत्या मंदिरात आलो तुला फोन करते, पण माझा फोनच लागला नाही वाटतं.
आते आली चल म्हणल्यावर मग आली तिथनं पाला घेऊन. तर ती बहीण भावंड खाली तसली ती काय ती काढत होती, आंबा तोडत होती आंबे. बरं मग तोडते मला किडका ही बघा
आलती ताई दादा बापू पण आलती यात्रेलाच.
पेटलं ग.
आम्ही आलो की गेली लगेच.
थांबलेच नाही काय तिथं पूर्ण तर काय काय थांबलं नाही नगर.
हां गुरं घेऊन घरी आलो. आता डायरेक्ट पाणी पाजून मगच बांधते दावणीला. आणि त्या मांजराची पिल्ली बघा कशी शिरून बसले ती मशीनमध्ये. एक पिल्लू आणि तिची आई. आता कुठं अजून आत शिरते काय माहिती तिकडं. हो बसली ती बघ कशी इथं. हो बसली ती हो इथं.
आग इथे होते आता ह्याच्या इथं.
हां
ती घेऊन.
आज उपवास आहे तुमच्या ध्यानात नाही का? भाजी
अगं मी काय भाकरी संग खायची भाजी नाही केली पोरे, ती राजगिऱ्याची भाजी.
मग कसली आहे?
तवा एकदम पण एक मोड आला, हा उपटून ठेवला साईडला.
डाळिंबीतला? हां हां
मग ती आणायचं ध्यानच नाही, तिचं बी पडलं साऱ्यात उगवलं. मग हा मग आज काय केलं, मग आता उद्या एकादश आहे म्हणून कालच भाजी काढून आणली.
त्याचं बी उगवले ही बघू शिजले का राजगिऱ्याची भाजी?
हो शिजले. हा मग एकादशीला चालते की मग त्यातलं ही पाणी निघतंय काढाय.
चालते उपवासाला भाजी. राजगिऱ्याची भाजी चिरून एक शिजवून घेतली 5 मिनिटं. आता ह्याला फोडणी द्यायची.
हम्म.
कशी करायची का आपली तांदूळची भाजी करतो तशीच, फक्त लसूण नाही.
तांदूळशाची करतो तसं.
हा,
हां, लसूण टाकायचाच नाही. जिरे.
इथे मी बाहेरनं घरात असतो, आत्याची भाजी करून झाली, पण कशी केली ती सांगते. तेल टाकले, तेलामध्ये थोडीशी जिरी टाकली, नंतर परत भाजी, मीठ, मिरची पावडर आणि शेंगदाण्याचं कूट. अशीच केली ना?
अशीच केली. कारण जिरे का टाकली?
चालते उपासाला, पंढरपुरात चालते.
हा, पंढरपूरला गेलतो आम्ही तर शाबू दिलता, तर त्या शाबूमध्ये जिरे होती.
हा,
मग आता देवाच्या दारात चालते, मग आपण बी करू
आपल्याला का नाही, बरोबर आहे. इकडं चालू आहे आत्याची भाजी आणि इकडं ठेवलाय मी चहा.
उपासाला. केली, झाली करायची. झाली, आता उतरू का आता?
होय.
झाली भाजी.
गुरं पाणी लावून बांधलेत इकडं सगळी, पण गुरांना वैरण टाकली नाही. आणि मुरगास काय गुरं खाय नाही ती, उगा थोडा थोडा खाते ती, तशीच कॅरेट पालती करते ती. मग काय भरून ठेवलं असं मुरगास खालचं गुरांखालचं गोळा करून चांगला चांगला शेणातनं भरलेला. त्यामुळे आता आज ह्यांना काय मुरगास ठेवतच नाही. आता घास चांगला निभार झालाय, घास सगळ्यांना थोडा थोडा आणून. हा, ती कॅरेट खाय नाही ती, रस सांडून टाकते ती, खाय नाही ती. दिवसभर हिरवं खाते ते, संध्याकाळी नको वाटते त्यांना वैरण खायला. चल, काय म्हणतो बाल्या? अरे ती उगवायचं नसतं, ते रोप लावले ते त्याला आता कोबी येते. ते डब्याला न्यायचे ना कोबीची भाजी, मग रोज आवडते कोबी. आणि दाव कशाला घेतले तू? दाव वैरण काढायला. बर चला, तुझ्या मनाने चल. हा
एकच बंडल आणलं.
हा
एक एक बंडल आणलं.
हा, ते का ते तुला कुठली भाजी आवडते र? डब्याला न्यायला कुठली भाजी आवडते तुला?
बी वन बी बी
हा, भवरनं कुठली आवडते? भेंडी.
भेंडी.
हा, मग ते भेंडीची झाड आहे ती.
आणि पलीकडे भेंडीची आहे ती.
हा, ते नाही नाही वांगी येते ती. चला चला चला.
आई आणि एक एक बंडल
एक एक बंडल ना एक एक स्ट्रे आणलं होतं.
आणि तीन तीन रोप, तीन तीन साडे.
हा चला चला, आता घास कापून आणते थोडा आणि टाकते सगळ्या गुरांना आता पेंडी पेंडी घास.
कस काय करायचं?
निबार झालाय घास. त्या दिवशी मी शेळ्यांना कापून टाकला होता, पण शेळ्यांनी काय खाल्ला नाही घास, त्यामुळे म्हणलं आता त्यांना टाकायलाच नका.
तीन आपण इकडे जायचं.
गोरं खाते ती, गुरांनाच टाकावा कापून. चला आता कापून घेते घास आणि टाकते गुरांना. ह्या घासाची फुलं मला लय आवडते ती, किती मस्त फुलं आहे ती बघा ह्याची, किती छान आहे ती फुलं.
आई हे तर घास कापती गुरांना वैरण.
घास कापून झाला आणि जसं जसं मी घास कापून तसा बाल्याने सगळा घास दाव्यावर ठेवला रचून. चला आता घास घेऊन घरी जाते आणि टाकते गुरांना. टाकला गुरांना घास. कलावडाला पण सोडले आता प्यायला.